बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही शिवसेना एक वादळ शिवसैनिकांना तुमच्या माझ्या हक्काच्या या लहानशा युट्यूब प्रबोधन माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. गेल्या काही दिवसांपासून जेव्हापासून या कुणाल कामराने ते गाणं बनवलंय ठाणे की रिक्षा, तेव्हापासून म्हणजे खरं तर हे गाणं शिंदे गटाने स्वतःवर का घ्यावं हा माझा पहिला प्रश्न. कारण त्याच्यात ठाण्याच्या रिक्षेचा, दाढीचा आणि गद्दार या शब्दाचा उल्लेख झालाय, म्हणून हे गाणं आपल्यावर का घ्यावं? म्हणजे या सगळ्यांचा तुमचा काही संबंध आहे का? कुठे काही तारे जुळतायत का? ते डॉट जुळतायत का? कुठे काही संदर्भ जुळतायत का? जुळत असतील तर मला माहित नाही, पण मग जर जुळत नसतील तर मग स्वतःवर का घ्यावं की हे सगळं आमच्या विषयी? कारण त्या सबंध गाण्यामध्ये कुठेही एकनाथ शिंदे यांचं नाव कुणाल कामराने घेतलंच नव्हतं. खरं तर नाव घेतलं होतं देवेंद्र फडणवीसांचं, तेही खुल्यामध्ये. बरं, पंचेचाळीस मिनिटांच्या या सबंध व्हिडिओमध्ये सगळ्यात जास्त जर सगळ्यात कुणाला ट्रोल केलं असेल तर ते केलं गेलं होतं अंबानीच्या पोराला. त्याच्या अगदी शरीरयष्टीवरून, त्याच्या दिसण्यावरून, सगळ्यावरून त्याने ट्रोल केलं होतं. त्यांच्याकडनं कुठली प्रतिक्रिया नाही. मोदी शहांचा उल्लेख, त्यांनाही ट्रोल केलं गेलं, त्यांच्याकडनं कुठली कुठली प्रतिक्रिया नाही. फडणवीसांचं नाव घेतलं गेलं, त्यांच्याकडूनही प्रतिक्रिया नाही. म्हणजे एकंदरीत भाजपाकडून प्रतिक्रिया नाही, पण प्रतिक्रिया आली ही एकनाथ शिंदे गटाकडनं. हे सगळं त्यांनी स्वतःवर घेतलं होतं. आता कसं असतं ते तिनका म्हणतात ना, दाढी में तिनका वगैरे काहीतरी, ते मला हिंदीतली म्हण आठवत नाही, जे काही असेल ते. हे आपल्यावर घ्यायचं कारण काय? कारण शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी स्पष्ट एक प्रश्न केला होता त्या सबंध गाण्यामध्ये कुणाल कामराने समजा माफी मागायची ठरवली तर कुणाची मागायची? मी तर नावच घेतलं नाही, मग ते तुम्हाला का लागलं? नाव न घेता आता खरं तर खरं तर ही केस कोर्टामध्ये किती दिवस टिकेल हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. पण काय आहे ना, त्या कोर्टाच्या बाहेर जो धांगडधिंगा घातला जाईल, कोर्टाच्या बाहेरून आपण म्हणजे तुम्हाला हा एक वेगळाच विषय आहे खरं तर, की आपण किती एकनाथ शिंदेचे चाहते आहोत, आपण किती एकनाथ शिंदेचे तत्वनिष्ठ म्हणा, निष्ठावान म्हणा, काय काय त्या उपाध्या लावून घ्यायच्या त्या बघा. पण मी किती तुमच्यासाठी जीव तोडून ओरडतो बाहेर हे दाखवण्याची आता एक स्पर्धा चालू झालेली आहे. प्रत्येक जणाला जणू काही कुणाल कामराने एक संधी दिलेली आहे की जो तो उठतो कुणाल कामरावर, जो तो अगदी त्या सुरुवात त्याने कुठला तो कणाल काहीतरी कणाल नावाचा आहे त्यांचा एक कोणीतरी, तो कणालने सुरुवात केली, त्यांनी जाऊन तिथे स्टुडिओ तोडला, पोलिसांच्या उपस्थितीत तो स्टुडिओ तुटला गेला खरं पाहिलं कारण फुटेजमध्ये पोलीस स्पष्ट तिथे उभे असताना दिसत आहेत.
यांच्यात एक स्पर्धा चालू केली, कोण किती पोट तिडकीने बोलणार, बेंबीच्या देठापासून कोण किती जास्त ओरडणार, ही एक स्पर्धा लावून दिली यांच्यामध्ये. खरं तर एक लक्षात घ्यायला पाहिजे, आता भोली सी सूरत आंखों में मस्ती दूर खडी शर्मा हे गाणं आपण कित्येकदा ऐकलेलं आहे, पण त्यापेक्षा म्हणजे त्या गाण्यापेक्षाही मला वाटतं जास्त फॅन फॉलोईंग ह्या गाण्याची झाली. याचं कारण बघा, कुणाल कामराने एकनाथ शिंदेंवर गाणं केलं म्हणून कुणाल कामरा प्रसिद्ध झाला का? माझा पहिला प्रश्न. नाही. दुसरा प्रश्न, ज्यांच्यावर गाणं केलं, ज्या व्यक्तीने केलं त्यामुळे ती व्यक्ती प्रसिद्ध झाली का? तर हो, कुणाल कामराने एकनाथ शिंदेंवर गाणं केल्यामुळे एकनाथ शिंदेंना जास्त प्रसिद्ध मिळा-, प्रसिद्धी मिळाली, तीही आंतरराष्ट्रीय स्तरावर मिळाली. म्हणजे तेहतीस देशांनी माझ्या त्या बंडाची, त्या स्वतःच्या ह्या सगळ्या क्रियाकर्मांना ते बंड म्हणतात, उठाव उठाव म्हणतात, बंड नाही उठाव. तेहतीस देशांनी दखल घेतली, तेव्हा नाही घेतली, ती आता घेतली असेल या गाण्यामुळे. कारण, कारण सांगतो बघा, कुणाल कामराने ज्यावेळेस हा व्हिडिओ केला, ज्या रात्री त्याचा व्हिडिओ, म्हणजे हा व्हिडिओ खरं तर पाहायला गेलं तर जुना व्हिडिओ आहे, जानेवारी महिन्यातला हा व्हिडिओ आहे. आणि ज्यावेळेस आता काल मला वाटतं ध्रुव राठीने सुद्धा याचा चांगलाच समाचार घेतलाय की जे कुणाल कामराच्या विरोधात नारे ठोकत होते त्यांना ह्या कुणाल कामराचं नाव सुद्धा माहिती नाही. काय म्हणजे कुणाल का, कुणाल कालरा, कुणाल कान मुर्दाबाद मुर्दाबाद, कुणाल कालरा मुर्दाबाद, म्हणजे ज्यांच्याकडून पैसे घेतलेत त्यांच्याकडून नाव तरी विचारून घ्यायला पाहिजे की कुणाच्या नावाने मुर्दाबादच्या घोषणा ठोकायच्या. जरा ध्रुव राठीचा हा व्हिडिओ पहा ना.
हो रही हैं दोस्तों। हुआ यह कि कुणाल कामरा ने एक नया कॉमेडी वीडियो अपलोड किया यूट्यूब पर और इस वीडियो में एक गाना सुनने को मिला।
थाने की रिक्शा,
चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा।
हाय
एक नहीं बल्कि कई गाने थे इस कॉमेडी स्किट में। मेरा फेवरेट वाला था तानाशाह ओ तानाशाह।
डिग्री मैं अपनी दिखाता नहीं, नौकरी किसी की लगाता नहीं, तानाशाह ओ तानाशाह.
लेकिन पूरा ये जो मुद्दा खड़ा हुआ वो पिछले गाने में एक लाइन की वजह से हुआ, जो लाइन थी, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए। आप बोलोगे कौन आए, किसकी बात हो रही है यहां पर? गाने में तो देखो मेंशन नहीं किया गया किसे गद्दार यहां पर कहा जा रहा है, लेकिन गाना सुनकर एकनाथ शिंदे के समर्थकों को लगा कि ये बातें तो सुनी सुनी लग रही हैं, लगता है हमारे साहब की बात हो रही है यहां पर। उन्हें ये बातें सुनकर बड़ा बुरा लगा तो वो पहुंच गए हैबिटेट, वो जगह है जहां पर ये वीडियो शूट हुआ था कुणाल कामरा का। वहां जाकर ये लोग बोलते हैं कहां है कुणाल कामरा? उनको कहा गया कि यहां तो नहीं है।
मैं आपको दिखा दूंगा, नहीं हो इधर।
इनमें से एक आदमी भड़क गया, बोला कि अभी अभी मैंने एक घंटे पहले तो उसका वीडियो देखा है और तुम कह रहे हो कि वो यहां नहीं है, ऐसा कैसे हो सकता है?
वीडियो और अभी बोलता है कि बहुत पहले गया उड़ करके। हाँ? एक घंटा पहले का वीडियो हो।
अब इसी बात से दोस्तों आप इन लोगों का I Q जज कर सकते हो कितना होगा।
This guy, I think he opens YouTube and sees a video of Jawaharlal Nehru.
making a speech, वो सीधा रेड फोर्ट पहुंच जाता है. किधर है जवाहरलाल? I have questions for you.
खैर, ये लोग हैबिटेट गए क्यों थे? ये सोचकर कि भाई कुणाल ने हमारे साहब का मजाक उड़ाया, अब हम कुणाल का मजाक उड़ाएंगे और यहां पर उसे इतनी बुरी तरीके से रोस्ट करेंगे कि एक रोस्ट बैटल हो जाएगी. ना ना ना, ये लोग ये नहीं कर सकते, क्योंकि कॉमेडी करने के लिए आपके अंदर एक सेंस ऑफ ह्यूमर होना चाहिए, उसके लिए क्रिएटिविटी और टैलेंट की जरूरत होती है. कॉमेडी करने के लिए आपके अंदर एक स्पार्क होना चाहिए, जिसके लिए थोड़ा सा I Q भी चाहिए होता है. ये लोग सिर्फ तोड़फोड़ करने गए थे और पूरे वेन्यू को तहस नहस कर दिया.
होंगे नंगे चारों ओर, करेंगे दंगे चारों ओर, पुलिस के पंगे चारों ओर.
कुणाल ने कहा कि किसी कॉमेडियन के शब्दों की वजह से किसी वेन्यू को अटैक करना उतना ही सेंसलेस है जितना कोई टमाटरों की लॉरी को ओवरटर्न कर देना क्योंकि उन्हें बटर चिकन पसंद नहीं आया. ये तोड़फोड़ करने के बाद ये लोग कुणाल को फोन करके जान से मारने की धमकी देते हैं. इसकी एक बड़ी इंटरेस्टिंग कॉल रिकॉर्डिंग भी सामने आई है, सुनिए जरा.
हेलो, कुणाल कामरा बात कर रहे हैं क्या?
हाँ हेलो. हाँ हाँ.
ये गुंडा कहता है शिंदे साहब हमारे मुख्यमंत्री. इस पर कुणाल कहता है अब कहां वो मुख्यमंत्री है, वो तो उप मुख्यमंत्री है.
क्या बोले थे तूने साहब के बारे में वीडियो डाला है?
कौन कौन सा साहब है ये?
शिंदे साहब हमारे मुख्यमंत्री, उनके बारे में क्या वीडियो डाला है?
हाँ, अभी तो मुख्यमंत्री का है, उप मुख्यमंत्री.
फिर यहां कुछ गंदी गालियां देकर ये बंदा कुणाल से उसका एड्रेस मांगता है.
किधर रहता है तू?
तमिलनाडु.
तमिलनाडु. तेरी तेरी तमिलनाडु में आके मारेगा.
आजा तमिलनाडु आजा.
किधर आने का?
तमिलनाडु.
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?
तमिलनाडु में कैसे पहुंचेगा भाई? अब ये भी कुणाल कामरा बताए तुम लोगों को.
क्या गुंडा बनेगा रे तू? ए?
कितने नमूने लोग हो यार. ऐसे ही कुछ नमूने कुणाल कामरा का पुतला जलाते हुए भी देखे गए. अब ये बात समझ आती है कि प्रोटेस्ट कर रहे हो कुणाल के खिलाफ, हर किसी को अधिकार है प्रोटेस्ट करने का. लेकिन जरा सुनो दोस्तों, ये नारे क्या लगा रहे थे.
कुणाल कालरा मुर्दाबाद.
कुणाल कालरा मुर्दाबाद. अरे उसका नाम कुणाल कामरा है, कुणाल कालरा नहीं. माना कि तुम लोग भाड़े के टट्टू हो, बेवकूफ हो, लेकिन थोड़ी तो कोशिश कर लो यार. जिस चीज के पैसे मिल रहे हैं, पुतला जलाने जा रहे हो किसी का, पता तो कर लो उसका नाम क्या है. इतने बड़े कामचोर हो, मैं तो कहूंगा भाई तुम्हारा साहब अगर इस वीडियो को देख रहा है यार, इससे रिफंड मांगो इस पुतले वाले लड़के से. एक काम दिया था वो तक ढंग से नहीं कर सकता.
ध्रुव राठीने आपल्या भाषेत अगदी मस्त शब्दात सांगितलं. मी मगाशी तुम्हाला जे म्हणालो की ही तेहतीस इंटरनॅशनल देशांनी, त्याच्याही पेक्षा जास्त देशांनी याची दखल का घेतली असेल, कारण कुणाल कामराच्या चॅनलवर, युट्यूब चॅनलवर ज्यावेळेस हा व्हिडिओ अपलोड झाला होता त्याच्या खालच्या तुम्ही जर कमेंट्स वाचाल, म्हणजे ज्यावेळेस हा स्टुडिओ वगैरे तुटला त्याच्या खालच्या तुम्ही जर कमेंट्स पाहाल तर कमेंट्समध्ये त्याला एक पैशाचा ओघ येत होता.
कुणी चाळीस रुपये, कुणी जे काही यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून आपण पैसे डोनेट करू शकता. आपल्याला माहिती असेल तो फीचर आहे यूट्यूबमध्ये. तुमच्या कमेंट्सच्याच बाजूला अगदी डॉलरचं एक सिम्बॉल किंवा रुपीजचं एक सिम्बॉल असतं, त्याला क्लिक करून तुम्ही तुमच्या युपीआयद्वारे तुमच्या आवडत्या मग यूट्यूबर असेल, विश्लेषक असेल, त्यांना तुम्ही मनी डोनेट करू शकता, पैसे डोनेट करू शकता. त्यामार्फत मी इंटरनॅशनल का म्हणतोय, कारण काही लोक डॉलरमध्ये, काही पाऊंडमध्ये, काही काही वेगवेगळ्या करन्सीजमध्ये कुणाल कामराला पैशाचा ओघ सुरू झाला. हा पैशाचा ओघ यासाठी नाही झाला की कुणाल कामराने ते गाणं बनवलं. पैशाचा ओघ यासाठी आला कारण त्याचा स्टुडिओ तुटला, त्याचा स्टुडिओ तुटला, त्याला कित्येक दिवस पुढचे आता त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पैसा लागणार, त्याला त्याचे शो बंद ठेवावे लागले काही काळ. या सगळ्यामधल्या काळामध्ये ज्यावेळेस माणूस विद्रोही बोलतो, ज्यावेळेस माणूस प्रस्थापितांच्या विरोधात बोलतो आणि ते बोलणं जर खरं असेल पण फक्त ते सरकारामध्ये बसलेले आहेत म्हणून तुम्हाला या सगळ्या जाचाला सामोरं जावं लागत असेल, तर हा काळ आणि ब्रिटिशांच्या काळामध्ये वेगळा तो फरक काय? त्याही वेळेस तुमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा होती, तुमच्या बोलण्याच्या स्वातंत्र्यावर गदा होती, कारण त्याही वेळेस बोललं गेलं तर मंडाले नाही तर काळ्या पाण्याची शिक्षा, माहित होतं तुम्हाला. आता बघा, या सर्वांनी म्हणजे हे जे सगळे काही परदेशस्थ असतील, भारतीय असतील, तेही पाहत होते. त्या सर्वांनी याला म्हणजे त्यांच्या त्यांच्या परीने, मी आपल्याकडच्या काही लोकांच्या कमेंट्स पाहत होतो, काही जण आशीर्वाद देत होते तर काही जण चाळीस रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये आपल्या पद्धतीने त्यांना जे जमेल ते डोनेशन करत होते. आणि तुम्हाला सांगू, जवळपास दोन दिवसांच्याच म्हणजे ते सगळं तोडफोड झालं तर दोनच दिवसांच्या अंतरामध्ये त्याने जवळपास साडेचार ते पाच कोटी रुपये त्याच्या खात्यावर जमा झाले. आता मी ऐकले की त्याच्या खात्याची चौकशी होणार आहे, त्याचे फोन रेकॉर्ड्स तपासले जाणार आहेत. खरं तर कुणाल काल कुणाल कामराने नेमकं असं केलं काय हे सगळं करण्यासाठी? त्याने एक गाणं करावं, अशी गाणी या अगोदर झालेली नाही आहेत का? तर या अगोदर याच्यापेक्षा भयानक भयानक गाणी झालेली आहेत. त्या आर जे मलिष्काचं, रेडिओ सिटीच्या आर जे मलिष्काचं खरं तर त्यावेळेसचे कॉल रेकॉर्डिंग काढायला पाहिजे होते आणि तिची खाती तपासून का पाहायला पाहिजे होती की त्यावेळेस तिने हे जे मुंबईवर गाणं केलं होतं, तुम्हाला आठवत असेल ना, मुंबई तुला बीएमसी वर भरोसा नाही का? नसेल तर हे गाणं पहा.
बाय, तुला बीएमसी वर भरोसा नाही का? मुंबईच्या रस्त्यामध्ये झोल झोल, रस्त्यांचे खड्डे कसे खोल खोल, खड्ड्यांचा आकार कसा गोल गोल. मुंबई तू माया संग गोड बोल. मुंबईचा ट्रॅफिक किती लांब लांब, ट्रॅफिक मध्ये आपण जाम जाम जाम.
महापौर मात्र हा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग असल्याचं म्हणत होते.
मुद्दाम म्हणून कुठेतरी शिवसेनेला म्हणा किंवा मराठी माणसाला म्हणा किंवा मुंबईतल्या लोकांना काहीतरी गडबड करून ठेवायची, तर या मलिष्काच्या मागे नेमकं कोण आहे? हे गाणं आणि रेडिओ एफ एम हे काय फुकट गाणी करत नाहीत. म्हणजे पैशासाठी जर गाणं असेल तर त्या गाण्यामध्ये तुम्ही सर्व मुंबईकरांना म्हणा किंवा महापालिकेला म्हणा जे गुंतवून घेतलं आहे ते जरा बरं वाटत नाही.
मी व्हिडिओ पाहिला नाही आणि कोणीही व्हिडिओ बनवू शकतं, कोणीही काय बोलू, त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. अत्यंत प्रामाणिकपणाने जबाबदारीने मुंबई महापालिका शिवसेना अत्यंत प्रभावीपणाने काम करतायत. मग ते रस्ते असू देत, नालेसफाई असू देत, मुंबईकरांच्या जीवनमानाशी जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
या मलिष्काच्या विरोधात शिवसेनेच्या तत्कालीन महापौर किशोरीताई पेडणेकरांनी तशाच प्रकारचं एक गाणं तयार केलं आणि मलिष्काला सादर केलं. विचार करा ना, कुठला रेडिओ सिटीचा म्हणजे रेडिओ रेडिओ सिटीचा तो ज्या कुठल्या वाहिनीवरची ती असेल त्या स्टुडिओला काय झालं, त्या वाहिनीला काय झालं. आपण ते गाणं आपल्यावर केलं तर आपण त्याला उत्तर गाण्यात न दिलं. पण आता काय, आता मी तुम्हाला एक आणखी एक व्हिडिओ दाखवतो. मला नवल ह्या गोष्टीचं वाटलं की कुठल्या तरी प्रेस कॉन्फरन्स मध्ये बसून शंभूराज देसाई नावाचा हा महाराष्ट्राचा मंत्री, मला वाटतं बाजूला कोणतरी पोलीस ऑफिसर बसलेले असावेत, त्यांचा काही चेहरा मला दिसला नाही संबंध त्या प्रेसमध्ये, पण खांद्यावरचे ते स्टार दिसत होते, पोलीस ऑफिसर असावेत. त्या पोलीस ऑफिसरच्या समोर ह्या माणसाची भाषा बघा, काय म्हणतायत माहितीये, कबुली जबाब न दिल्यास टायर मध्ये घालून मारतील पोलीस. पोलिसांचा टायर मधला पाहुणचार कसा असतो ते त्याला अजून माहिती नाही. ही भाषा पोलीस ही भाषा पोलिसांनी करावी ना. कायद्याने संविधानाने जर त्यांच्याकडे तसे अधिकार असतील तर ही भाषा त्यांनी करावी. तुम्हाला हा अधिकार कोणी दिला बोलायचा? पण म्हणतात काहीतरी मद्रास नाही चेन्नई हायकोर्टात त्याच्या विरुद्ध त्या चेन्नई हाय हायकोर्टाने त्याला एक संरक्षण दिलेलं आहे. ज्या दिवशी म्हणजे सात एप्रिल रोजी ज्यावेळेस ते संरक्षण संपेल त्याला अटक केली जाईल आणि त्याच्याकडनं सगळी माहिती काढली जाईल. म्हणजे काय म्हणतात ती, जिसकी लाठी उसकी भैस, काय जिसकी भैस उसकी लाठी, जे काही असेल ते. आपलाच कायदा, आपलंच राज्य, जे मी सांगणार तसं होणार. म्हणजे तुमचं राज्य म्हणजे पोलीस तुमच्या हाताखालची काही खेळणी झाली. म्हणजे राज्यामध्ये तुमच्या पद्धतीने पोलीस प्रशासन काम करणार का? तुमच्यावर गाणं झालं, केतकी चितळेचं मागे उदाहरण दिलं गेलं. त्या केतकी चितळेने तिला सुद्धा जामीन झाला, पण विचार करा तिने तर नाव घेऊन एखाद्याच्या शारीरिक अपंगत्वाला एक चिडवलं गेलेलं आहे. पवार साहेबांच्या कॅन्सर नंतरच्या परिस्थितीला तिने चिडवून दाखवलं. अगदी लाळेचा उल्लेख केला, अगदी चेहऱ्याचा उल्लेख केला, तोंडाचा उल्लेख केला तिने आणि स्पष्ट नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. याला मानहानी नाही म्हणणार. तुम्ही एखाद्या व्यक्तीचं नाव घेताय, खरं तर व्यक्ती स्वातंत्र्य, मानहानी, अभिव्यक्ती याच्यामध्ये फरक आहे. तुम्ही रोज सकाळी संध्याकाळ दुपार एखाद्या व्यक्तीचं नाव घेऊन रोज तुम्ही मीडियावर येऊन काही ना काहीतरी घाण वरळत असाल.
पण एखाद्या व्यक्तीबद्दल, त्याच्या कामाबद्दल तुम्ही जर टीका करणार असाल, त्याच्यामध्ये त्याच्या व्यक्तिगत गोष्टींना, व्यक्तिगत गोष्टी कुठल्या येतात, एखाद्याचा जाडपणा असेल, लठ्ठपणा असेल, पातळपणा असेल, काय असेल, त्याच्या म्हणजे तुमच्या शरीरांच्या अवयवांना घेऊन, तुमचे डोळे असतील, कान असेल, नाक असेल, या सगळ्या गोष्टींना घेऊन चिडवणं, रंगावरून चिडवणं, वर्णावरून चिडवणं, जातीवरून चिडवणं, धर्मावरून चिडवणं, या सगळ्या गोष्टी ह्या व्यक्तिगत मानहानीमध्ये येतात. समजलात तुम्ही? पण एखाद्याच्या कर्मावरून चिडवणं, त्याने केलेल्या गोष्टींना तुम्ही गाण्याच्या स्वरूपात टाकून चिडवणं, या गोष्टी या वेगळ्या, हा वेगळा प्रकार आहे. तुम्ही जरा पहा ना, हा शंभूराज देसाईचा व्हिडिओ पहा, काय म्हणतायत की त्यांना चेन्नई की मद्रास हे सुद्धा माहिती नाही, कुठल्या न्यायालयाचं संरक्षण आहे, हायकोर्टाचं संरक्षण आहे. पण ह्या माणसाने टायरमध्ये घालून घालून मारण्याची भाषा केली पोलिसांसमोर. पहा,
जोडून अजून एक प्रश्न, कुणाल कामराला एवढं शिवसेना महत्व का देते? त्यानं शिंदे साहेबांवरती जर गाणं बनवलं असेल तर शाह साहेबांवरती पण बनवलंय, मोदी साहेबांवरती पण बनवलं, पण भाजपकडून अशी कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. मग तुमच्या पक्षाकडून
भाजपच्या मान्य विधान परिषद सदस्याने हक्कभंग आणलेला तुम्ही कधी ऐकलेला दिसत नाही.
रस्त्यावरची लढाई का? जर कायदेशीर मार्ग असताना रस्त्यावरची लढाई का?
आता हे बघ, शिवसेनेची काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी काय सांगितलं माझ्या मुंबईतल्या मुलाखतीत, आम्ही मंत्री आमदार नंतर आहोत, आम्ही शिवसैनिक आधी आहे आणि आम्हाला शिवसैनिकांना रस्त्यावर उतरून लढायला वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिकवलेलं आहे. प्रत्येक पक्षाची काम करायची पद्धत वेगळी असते. आणि भाजप तुम्ही म्हणाल तर भाजपच्या दोन्ही सभागृहामधल्या मान्य मान्य सदस्यांनी हक्कभंग प्रस्तावावरती किती कडक शब्दात भाषण केलेलं आहे हे जर तुम्ही पाहिलं विधिमंडळातलं तर तुमच्या लक्षात येईल की या संदर्भामध्ये भाजपची सुद्धा भूमिका तीच आहे. आता राहिला प्रश्न, थोरातांनी मला विचारलेला की तुम्हाला अशा पद्धतीनं थर्ड डिग्री देण्याचं वक्तव्य का करावं लागलं, तर तुम्ही थोडंसं पाठीमागं जाऊन कुणाल कामराची स्टेटमेंट्स बघा, तिची वक्तव्य बघा, त्याचं लिखाण बघा. तो कुठं ना कुठंतरी दोन समुदायांमध्ये, दोन गटांमध्ये, दोन विचारसरणीच्या लोकांच्या मध्ये तेढ निर्माण होईल, होऊन अशांतता कशी होईल हा त्याचा प्रत्येक वेळचा प्रयत्न आहे. आणि टार्गेट तो केवळ शिवसेना भाजप ह्यालाच करतोय. इतर जे राजकीय पक्ष आहेत देशातले, महाराष्ट्रातले, त्यांच्या बाबतीत त्याच्याकडनं कधी असं होत नाही, म्हणून तो हॅबिच्युअल आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि एवढं करून पहिल्यांदा केलं, सॉरी, आपण समजू शकतो, परत परत तो त्याच्यावर ठाम आहे, परत परत तो तशी काहीतरी वक्तव्य करतोय. म्हणून मी म्हटलं की तो सापडला पाहिजे आणि सापडल्यानंतर सरळ मार्गानं जर त्यानं केलेल्या गोष्टी कबूल केल्या नाहीत तर आता तुम्हाला माहिती आहे की पोलिसांचा टायरमधला पाहुणचार कसा असतो, तो द्यावा लागेल, एवढं म्हणलं मी. त्याच्या त्या त्या मताशी मी आजही ठाम आहे.
संजय राऊत म्हणते की
म्हणून मी म्हणतोय त्याची आता कसं आहे, न्यायप्रविष्ट बाब आहे, त्याला चेन्नई कोर्टाने, चेन्नई चेन्नई का कुठल्या मद्रास चेन्नई कोर्टाने त्याला सात तारखेपर्यंत अटक करू नये असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता कोर्ट मॅटर असल्यामुळे त्याच्यावर जास्त भाष्य करणे योग्य नाही, पण त्याला
आता काही लोक कुणाल कामराला आलेला फंड म्हणजे जो काही त्याच्या अकाउंटमध्ये चाळीस पन्नास शंभर दोनशे रुपये जे जमा झाले, जवळपास या याची संख्या जवळपास साडेचार कोटींच्या पुढे आहे की त्याने नवीन स्टुडिओ करावा किंवा त्याच्या केसच्या मध्ये या सगळ्या गोष्टींची त्याला मदत व्हावी कायदेशीर प्रक्रियेमध्ये. हे म्हणतात दहशतवाद्यांकडनं पैसा आला म्हणजे देशाची जनता आता दहशतवादी झाली. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जो काही बोलेल तो दहशतवादी, त्याला साथ देणारे ते सुद्धा दहशतवादी. बरं, तुम्हाला मी माझा स्वतःचा एक व्हिडिओ दाखवतो. एका हिंदी हिंदी डिबेटवर ज्यावेळेस मी बसलो होतो, समोरचा भाजपचा प्रवक्ता काय म्हणतो माहितीये, कशा प्रकारे व्हिडिओ आला, समोर हसत होते हे सगळे अर्बन नक्षलवादी. म्हणजे समोरची बसलेली जनता ही अर्बन नक्षलवादी हे ठरवणारा हा भारतीय जनता पक्षाचा प्रवक्ता कोण लागून गेला? चांगली भाषा माझ्या तोंडात येणार होती पण त्याला मी आवर घालतो कधी पण. हा कोण लागून गेला भाजपचा प्रवक्ता? जरा एकदा हा व्हिडिओ पहा, अर्बन नक्षलवादी म्हणणारा.
कला का सम्मान कीजिए लेकिन उसे जरिया मत बनाइए, इस बात को भी समझने की जरूरत है. समीर बाकरे साहब,
देखिए, पहले तो आप जैसा बोल रहे थे ना, अभ-, अभद्रता और व्यंग और मानहानि और अभिव्यक्ति की आजादी, ये हमको समझना पड़ेगा.
जी
ये व्यंग, ये जो कुणाल कामरा है, ये एक प्रतीक है पूरे लेफ्ट जो इकोसिस्टम चल रही है आज देश में. देखिए, उनका जैसा वीडियो आता है तो तुरंत ट्वीट्स आने लगते हैं, कुछ संपादकीय लिखते हैं, कोई टीवी पे बोलना चालू करता है, तो एक लार्जर कॉन्स्पिरेसी है. कुणाल कामरा एक अर्बन नक्सल जो, अ, सोच है उसको एक रिप्रेजेंट करता है. तो कुणाल, कुणाल कामरा, आप मुझे बताइए कि किस एंगल से आपको कॉमेडियन दिखता है?
नक्सल बन जाता कोई भी. देशद्रोही.
आप, आप, आप एक उसका एक कोई शो मुझे बताइए कि जिसके ऊपर एक नॉर्मल आदमी हंस सकता है, जो उसके ऑडियंस भी जो बैठे हैं वो भी उसी, उसी तरीके से दिख रहे हैं. तो कुणाल कामरा कभी है,
समीर साहब, आप तो आप तो बाउंड्री के पार चले गए. आपने अब कुणाल कामरा को अर्बन नक्सल बता दिया, इतना भी इतना भी बाउंड्री के बाहर मत जाइए, थोड़ा अंदर आ जाइए.
देखिए, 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 देखिए कुणाल, नहीं, देखिए कुणाल कामरा, मैंने बोला कि एक सोच रिप्रेजेंट करता है, एक, एक, एक सोच रिप्रेजेंट करता है.
बीजेपी प्रवक्ता को माफी मांगनी चाहिए जनता की, जिन्होंने नक्सलवादी कह दिया. सबसे पहली बात, ये बीजेपी प्रवक्ता को माफी मांगनी चाहिए.
देखिए, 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 आप सुनिए, आप मैं, आप मेरे बीच में मत बोलिए.
ये नक्सलवादी, ये कौन होते हैं नक्सलवादी बोलने वाले? ये कौन होते हैं नक्सलवादी बोलने वाले किसी को?
देखिए, ये एक सोच है जो देश में पनप रही है.
ये नक्सलवादी जनता को नक्सलवादी बोलने का हक आपको दिया किसने? आप होते कौन है जनता को नक्सलवादी?
देखिए, ये सोच है देश में पनप रही है.
जो बैठे हुए लोग हैं उनकी अपनी राय है, उनको अपना देखना है.
आप देखिए, इनको थोड़ा चुप कराइए मनोज जी.
आप नक्सलवादी इस बात पे, ये लाइव मीडिया पे, नेशनल न्यूज पे आप किसी को नक्सलवादी बोल रहे हैं, आपको माफी मांगनी चाहिए सबसे पहले.
देख, देखिए, देखिए, आप, आपको क्यों तकलीफ हो रही है भाई? आपको क्यों तकलीफ हो रही है? ये सोच की बात कर रहा हूं मैं, एक सोच है, एक सोच चल रही है.
भारतीय जनता पक्ष अगर इनके बाजू से बात की तो देशभक्ति, इनके खिलाफ बात की तो नक्सलवादी, देशद्रोही, ये है भारतीय जनता पार्टी.
और मुझे बताइए कि कोई कॉमेडियन, कोई कॉमेडियन जो है वो जाके एयरक्राफ्ट में किसी को भी डिस्टर्ब कर ले।
अशा अनेक गोष्टी आहेत शिवसैनिकांना. कुठल्या कुठल्या गोष्टीला तर वाचा फोडावी असं झालंय. आता कुणाल कामरा हा खरं तर एक कॉमेडियन आहे, खरं पाहायला गेलं तर हा कॉमेडियन आहे. आपल्या कॉमेडीमध्ये तो जास्तीत जास्त कधी कधी राजकीय विषय घेत असतो. इतर कॉमेडियन, विशेषतः आपले मराठी कॉमेडियन यांच्याकडनं या सगळ्या गोष्टींची कुठलीही अपेक्षा नाही. समाजाला आरसा दाखवण्याची, म्हणजे विनोद ह्या शैलीतून सुद्धा समाजाला आपण आरसा दाखवू शकतो. स्वतः वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे ते कार्टून आपण पाहिले असाल, मार्मिकमध्ये येणारे कार्टून त्यावेळेसचे, सामनामध्ये येणारे कार्टून्स असतील, आर के लक्ष्मण साहेबांचे कार्टून्स असतील, त्यांनी कॉमेडीमधून म्हणजे आता कार्टूनमधून सुद्धा तुम्ही समाजाला एक संदेश देऊ शकता, कॉमेडीतून सुद्धा संदेश देऊ शकता. आता बघा ना, त्याच्या गाण्यावर कुठल्या तरी एका म्युझिक कंपनीने त्याला एक कॉपीराईट मारलेला आहे. आता त्यांनी ते गाणं स्वतः गायलेलं गाणं आहे, त्यांनी काय असं गाणं असं तुमचं डायरेक्ट दाखवलेलं गाणं नाहीये. खरं तर त्या गाण्याला सुद्धा जास्त प्रसिद्धी या कुणाल कामराच्या विडंबनातून आलेली आहे, त्या भोलीसी सुद्धा दाखवून मस्तीला, जे काही असेल ते. पण किती किती म्हणजे आपलं सरकार असल्यानंतर आपण किती गोष्टी करणार? लोक पाहतात या गोष्टींना. लोकांना लोकांनी आता समजा तुम्ही असं समजा की ना ईव्हीएम असेल ना लाडकी बहीण असेल, लोकांनी तुमची कामं पाहून तुम्हाला निवडून दिलं असेल, तर लोक जी वर पोचवणारी असतात ती त्याच्याही वर पोचवू शकतात. लक्षात घ्या, ज्यांनी तुम्हाला तिथे पोचवलाय ना वर, ती आणखी वर घेऊन जातील जातील तुम्हाला, आणि आणखी वर कुठे आकाशात गाडतील तुम्हाला कळणार देखील नाही. असो, हा सगळा सत्तेचा माज पुढची चार वर्ष सहन करायचं, एक वर्ष काढलंय म्हणजे लोकसभेनंतरच मी सांगतोय, कारण जोपर्यंत केंद्रातल्या सत्तांमध्ये बदल होत नाही तोपर्यंत राज्यांमध्ये मला दूर दूरपर्यंत शक्यता दिसत नाही, धुसर सुद्धा मला शक्यता दिसत नाही. कारण न्यायव्यवस्थांचं तुम्ही पाहाल, न्यायव्यवस्था कशा प्रकारे वागतायत हे तुमच्या सर्वांसमोर आहे. न्यायव्यवस्थांनी आपल्या न्यायाला प्रमाण मानून, म्हणजे त्या संविधानाच्या किंवा त्या कायदे पुस्तकाला प्रमाण मानून जर न्याय दिला असता तर कदाचित सरकार बदलायची वाट सुद्धा बघावी लागली नसती. जे काही असेल ते तुम्हा सर्वांसमोर ठेवायचा एक प्रामाणिक मी प्रयत्न करत असतो. चूक बरोबर हे तुम्ही ठरवायचंय, आवडलं ना आवडलं हे तुमच्यावर आहे. आणि जर काही चुकत चुकत असेल असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये व्यक्त सुद्धा व्हायचंय. तुर्तास मी इथेच थांबतो, तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.